मनमाडकडे ट्रेनने येत होतो आणि एक गृहस्थ मला भेटले, माझ्या समोरच्या सीटवर बसलेले. तर बसल्यानंतर सर त्यांच्याशी ओळख झाली आणि त्यांना विचारलं, सर काय करता? तर त्यांनी सांगितलं, मी बेसिकली सी ए आहे, एक नामांकित बँकेमध्ये मॅनेजर पदावर आहे आणि एका कॉन्फरन्ससाठी मी गुवाहाटीला गेलेलो होतो. आणि एवढं झाल्यानंतर त्यांची कुजबूज सुरू झाली की माझा एक आठवडा गेला, माझी पत्नी नाराज आहे, मुलं नाराज आहेत, मुलांच्या शाळेमध्ये फंक्शन होतं, त्या फंक्शनला मी उपस्थित राहू शकलो नाही. म्हटलं सर किती दिवस गेले? म्हणे सात दिवस. आमच्या बॉसला काही कळत नाही. त्याच्यानंतर मग त्यांनी माझी ओळख विचारली. त्यानंतर मी सांगितलं की सर एक जवान असतो, तो वर्षभर वर्षातले किमान दहा महिने घरापासून बाहेर असतो, तर त्याच्या परिवाराची परिस्थिती काय होत असेल? आणि ती परिस्थिती मांडणारी म्हणजे ही कविता. दोन मिनिटं लक्ष देऊन ऐका. गर्दीतल्या माणसा रे, गर्दीतल्या माणसा रे, एकदाच वर्दी घालून पहा. गर्दीतल्या माणसा रे, एकदाच वर्दी घालून पहा. हुकमांची ती बांधून शिदोरी रात्र अर्धी चालून पहा. हुकमांची ती बांधून शिदोरी रात्र अर्धी चालून पहा. सीमेवर उभा राहून आस घराची लावून पहा. सीमेवर उभा राहून आस घराची लावून पहा. गर्दीतल्या माणसाला एकदाच वर्दी घालून पहा. आस लावण्याआधी मात्र त्या अर्धांगिनीला, आस लावण्याआधी मात्र त्या अर्धांगिनीला आणखी तीन चार महिने घरी येऊ शकणार नाही हे सांगून पहा. आस लावण्याआधी त्या अर्धांगिनीला आणखी तीन चार महिने घरी येऊ शकणार नाही हे सांगून पहा. सुट्टीवर लव लवकर येऊ शकत नाही म्हणून, सुट्टीवर लवकर येऊ शकत नाही म्हणून सानुल्याला, आपल्या सानुल्याला फोनवरच चॉकलेट देऊन पहा. आणि थकलेल्या डोळ्यांनी वाट पाहणाऱ्या आईबाबांना, थकलेल्या डोळ्यांनी वाट पाहणाऱ्या आईबाबांना सहा महिन्यांनी येऊन भेटून पहा. थकलेल्या डोळ्यांनी वाट पाहणाऱ्या आईबाबांना सहा महिन्यांनी येऊन भेटून पहा. गर्दीतल्या माणसा रे, गर्दीतल्या माणसारे एकदाच वर्दी घालून पहा, एकदाच वर्दी घालून पहा. कसा जगतो एकटा तूही थोडे अनुभवून पहा. कसा जगतो एकटा तूही थोडे अनुभवून पहा. त्याच्यासारखा यातना एकदा तरी सोसून पहा. कसा जगतो एकटा तूही थोडे अनुभवून पहा. त्याच्यासारखा यातना एकदा तू तरी सोसून पहा. अनोळखी जगात तूही एकटे बसून पहा. अनोळखी जगात तूही एकटे बसून पहा. दुःख मनात असूनही त्याच्यासारखे हसून पहा. दुःख मनात असूनही त्याच्यासारखे हसून पहा. गर्दीतल्या माणसारे एकदाच वर्दी घालून पहा. लेकरासाठी झुरतो तो, लेकरासाठी झुरतो तो तसा भेटीसाठी झुरून पहा. लेकरासाठी झुरतो तो तसा भेटीसाठी झुरून पहा. तूही त्याच्या थोड्याशा यातना सोसून पहा. तूही त्याच्या थोड्याशा यातना सोसून पहा. गर्दीतल्या माणसारे एकदाच वर्दी घालून पहा. आणि हे सर्व काही करत असताना, आणि हे सर्व काही करत असताना एकदा शत्रूची गोळी छातीवर झेलून पहा, एकदा शत्रूची गोळी छातीवर झेलून पहा. श्वास अखेरचा घेताना, श्वास अखेरचा घेताना त्या तिरंग्याला सलामी करून पहा, त्या तिरंग्याला सलामी करून पहा. गर्दीतल्या माणसा रे एकदाच वर्दी घालून पहा, गर्दीतल्या माणसारे एकदाच वर्दी घालून पहा आणि वर्दीसाठी दर्दी होऊन त्यागाच्या सर्दीत राहून पहा. धन्यवाद.